नमस्ते.
नमस्ते.
आई, तुमचं नाव काय?
मीराबाई पंडित चौधरी.
आई, कुठं राहता तुम्ही?
आम्ही चौधरी नगर, लोहिया नगर नजीक.
आई, इथं येण्यापूर्वी काय त्रास होता तुम्हाला?
मला असा त्रास होत होता, माझ्या डोक्याला आहे ना असं झोपलं का मुंगी यायच्या आणि बधीर व्हायचं. चिमटा घेतला तरी समजत नव्हतं मला. असा रात्रीच्या धाक पाडायचा, झोपायचा कसं झोपावं, इकडूनच अशी झोपायची एकाने. आणि जर आपण जर झोपलं आणि गेलं बेशुद्ध होऊन तर काय करायचं असं वाटायचं. पण आता ते प्रॉब्लेम माझा खूप कमी झाला. 20 वर्षापूर्वी मी गाडीवरून पडलेली होते ना, डॉक्टरांनी सांगितलं तर 10-20 वर्षापूर्वी ते उद्भवलं. तर खरंच मी अजून दवाखान्यातसुद्धा गेले नाही त्याच्या करताना.
हं.
नुसती मी माझ्या माझ्याच याला म्हणते, माझ्या मला ना लई मुंग्या त्या, मला मध्ये बधीर होतं आणि कानाने ऐकायला, त्याच्यामुळं काय नाही ऐकायला कमी पडलं होतं. आणि या थेरपीमुळे माझं ते काहीतरी नसा चालू झाल्या. माझे कान तीक्ष्ण आहे डॉक्टर म्हणे, पण तुमचे नसा कमजोर झाले, तर त्याच्यामुळे मला ते ऐकायला पण व्यवस्थित थोडंसं यायलाच लागलं. आणि हा पाय माझा वर्ष झाला तसा खूप चावायचा, खूप चावायचा. म्हणजे मला रात्रीचे झोपसुद्धा येत नव्हती, असं कसं झोपावं तेच कळत नव्हतं. रात्र रात्र जागी राहायची. पण मग आता हात पाय बी माझा चांगला झाला. आणि माझे गुडघे म्हणजे 20 वर्षापूर्वीचे दुखणं आहे माझं, तर ते गुडघे मी त्या मला 6-6 महिने आता गावात यायला होत नव्हतं. डॉक्टरकडे जर आले तर गाडीवर यायचं आणि गाडीवर जायचं, पण माझ्या कामासाठी मला येणं होत नव्हतं. मग आता मी 15 दिवस फक्त पोरांना बोलवलं, पोरांनी मला मोबाईल घेऊन दिला, तेवढा करता मोबाईल फोन करी जाता. मी 15 दिवस फोन केला आणि तशी जे हळूहळू चालायला लागले, तर आजपर्यंत मी इतकी चालते ना, इथून घरापर्यंत पायी जाते तिकडं लोहियानगरपर्यंत.
अरे वा!
आणि परत मळ्यात आज काल चालले नाही तर मळ्यात गेले. मळ्यात इतक्या चकरा मला डाळिंबाच्या बागाच्या याच्यामध्ये गल्लीमध्ये इतक्या चक्रा मारल्या, जोरा जोरात चालले, पण रात्रभर मला अजिबात त्या पायाने काही सुद्धा नाही वाटत, काही म्हणजे काहीच नाही, एकदम शांत वाटलं का पायाने.
अरे वाह! अरे वाह!
आणि हा ते माझा आता 6 महिने झाले, 4 महिने, कार्तिक भाद्रपद अश्विन महिने पूर्ण असंच होत नव्हतं, असा होत नव्हता तो, आता असा होतो, असा होत नव्हता, असा होतो, असा होतो, असा होतो.
अरे अरे वाह!
आणि असा होत नव्हता अजिबात.
खूप छान.
आता हे करायला लावलं ना बरोबर असा असा होतो लगेच, नाही तर असा लगेच असं फिरतच नव्हतं अजिबात.
अरे वाह! वाह!
आणि हाताचा मात्र मला हाताचाही बी भरपूर फरक पडला, भरपूर म्हणजे चांगलाच फरक पडला. 100 फक्त 4 आणे राहिली आता, 12 आणे एक फरक पडला.
अरे अरे वाह! वाह!
आणि गुडघे ना, हां, हे गुडघे माझे अजिबात काम देत नव्हते मला. चालवत ही पायाला माझं इतकं वात यायचं, येडं अशी वात यायची पायाला, हाताला वात यायची, ते वात बी माझे कमी झाले.
हां, हां.
आणि इडं मला खूप चालताना कळ लागायची, असं वाटायचं का चालूच नाही. पण ते सुद्धा मी आता इडून तिडून चालत येतं, पण मग ते सुद्धा आता चावत नाही काही म्हणून.
अरे वाह!
हो, नमस्ते.
आई, तुम्हाला आभार मानायचे असेल तर कोणाचे मानाल?
सरांचे, मॅडमचे,
बरं, बरं.
पठाण मॅडम, या सगळ्यांचे आभार. त्यांनी आम्हाला खूप म्हणजे जवळून एकदम दाखवलं, त्याच्यात निम्मा आजार कमी होऊन जातो.
अरे वाह! एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या ताईंसाठी. नमस्ते आई.
नमस्ते.